Good morning everyone, welcome back to my channel. तुम्हाला सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा नवीन वर्ष तुम तुमच्यासाठी खूप असा छान असो, इवन आमच्यासाठी देखील असा असं काहीतरी नवीन नवीन हो या नवीन वर्षामध्ये. सो या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मागचं बॅकग्राऊंड थोडंसं इग्नोर करा, सगळं बकवासच आहे. आणि काय सांगत होती, आज तर आज आम्ही चाललो आहोत फडके रोडला. फडके रोडला स्पेशल गुढीपाडवा निमित्त असं असं खूप काय असं जोरदार धमाकेदार असतं, असं म्हणजे खूप मिरवणूक वगैरे निघते. आणि या दोन वर्षामध्ये मी फर्स्ट टाईम फडके रोडला चाललेली आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. सो मी तर खूप एक्सायटेड आहे तिथे काय काय असणार आहे आणि किती मजा असणार आहे ते करण्यासाठी आणि बघण्यासाठी. सो असेच कनेक्टेड राहा सगळा ब्लॉग बघण्यासाठी. सो स्टे ट्यून गाईज. तर मंडळी, पहाटे साडेसातच्या दरम्यान आम्ही पोचलेलो आहोत इथे आणि इथे आल्यावर असं फील होतं आहे की आम्ही खूप लवकर आलो आहोत इथे. इथे आल्यानंतर समजलं की इथे जस्ट सगळं स्टार्ट होत आहे. रांगोळी देखील त्यांनी आताच चालू केलेली आहे हे करायला, बनवायला. पहिल्यांदा आम्ही दोघे कुठेतरी लवकर पोहोचलो की काही मिस नको व्हायला. आणि बघ आल्यावर कळतं तर काय आम्ही काहीतरीच लवकर आलेलो आहोत. मग काय टाईम घालवण्यासाठी आम्ही ठरवलं की तिथेच दोन तीन राऊंड मारावे आणि थोडंसं फोटोशूट करावं. मग आम्ही पुढे बाप्पाच्या मंदिराजवळ गेलो. तिथे छान अशी बाहेर रांगोळी काढलेली होती, बट ती थोडीशी विस्कटली होती. आणि बाप्पाचं मंदिर देखील खूप छान डेकोरेट केलं होतं लाईटिंगने. ती आता दिसत नसेल तुम्हाला because दिवस आहे, रात्री आल्यावर ती खूप छान दिसते.
मग काय, थोडंसं राऊंड मारल्यानंतर आम्हाला तहान लागली आणि आम्ही ठरवलं काहीतरी ज्यूस वगैरे प्यायचं. तिथे ऊसाचा रस वगैरे होता, ताक, लस्सी वगैरे अवेलेबल होतं, तर आम्ही ताक प्यायचं ठरवलं आणि आम्ही गेलो ताक प्यायला. कसं दिलं हे? तुम्ही काय करताय? लस्सी बनवताय?
हे ताक.
छास.
लस्सी आता टाइम आहे.
हाय. अरे वा. तर हे बघा गाईज, थोड्याच वेळात खूप छान अशी रांगोळी ह्या लोकांनी काढलेली आहे, छान आणि मोठी. बरेच जण याच्यामध्ये लागली होती करायला आणि त्याच्यामुळे खूप छान आणि सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. इथे काही जण आपल्या इंस्टाग्राम पेजचं प्रमोशन करत आहेत.
हावरी.
होय, स्माइल दे. तर मंडळी, सूरज चव्हाणची एंट्री झालेली आहे. सगळ्या पब्लिकने एवढं त्याला घेरलं होतं की त्याला व्हिडिओमध्ये कॅप्चर करणं खूप कठीण झालं होतं, तरीही त्याची एक झलक घेण्याचा प्रयत्न मी केलेला आहे.
After ten thirty आम्ही घरी आलो आणि आमच्या घरच्या कार्यक्रमाला लागलो. आम्ही गुढी उभारायला घेतलेली आहे. चला तर काही आम्ही गुढी उभारायला घेतलेली आहे. लावतायत गुढी. अशी वरती वरती दिसली पाहिजे अशी. चला आता काय, तर मंडळी आम्ही साडे साडे दहाला घरी आलो ना आपण, नाही साडे अकराला ना, हां अकरा साडे अकराच्या दरम्यान आम्ही घरी रिटर्न आलेलो आहोत.
हो.
सकाळी आम्ही गेलो होतो फडके रोडला, dombivli ला. फडके रोडला जी यात्रा भरते तिथे माझ्या हाताला कुंकू लागला. हा एकदम डार्क असा कुंकू आम्ही आणलेला, आम्ही म्हणजे यांनी आणलेला, जो आता जात नाही, आता माहीत नाही किती दिवसानंतर हा जाईल. मला तर मेहंदीच वाटते. सो तुम्हाला मी सांगत होते की साडे अकराच्या दरम्यान आम्ही रिटर्न आलो आणि आम्हाला त्या घरी पूजा वगैरे करायची आहे, गुढी उभारायची आहे. तर थोड्याच वेळात आता मी पूजा करणार आहे. गुढी सध्या उभारून ठेवली आहे, नंतर त्याची पूजा वगैरे करणार आहे. आमचा थोडा टायमिंगचा शॉर्टेज आहे म्हणून आम्ही सगळं आमच्या टायमिंग कन्व्हिनियन्सप्रमाणे करत आहोत. हां, तर आम्ही सकाळी फडके रोडला साडेसातला पोचलो होतो. खूपच गर्दी नव्हती साडेसात आठच्या दरम्यान. तुम्हाला सांगते लिटरली गर्दी दहा नंतर चालू झाली. आम्ही गेलो होतो तर पूर्ण खाली होतं आणि काही स्टार्टही झालं नव्हतं. रांगोळी देखील तिथे त्यावेळेला काढायला घेतली होती, मोठी रांगोळी जी असते ते. सो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच तिथे कसं काय साजरी केला गेला gudi padwa. आणि डोळा थांब, आवाज नको करू, मी बोलते ना, दोन मिनटं बंद ठेव ना प्लीज. हां, तर कुठं होती मी? हां, तर ढोल ताशा वगैरे सगळं खूप काय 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 खूप काही तिथे मिरवणूक वगैरे काढली, पालखी आली. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे suraj Chavan देखील आला. Bigg Boss Marathi three season थ्रीमध्ये होता ना तो?
काय माहिती.
हां, काय माहिती तुला? नाही माहिती काय?
थ्री की फोर त्यांना माहिती,
थ्री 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 सीझन थ्रीमधला विनर बिग suraj Chavan तो देखील आला होता. त्याची एक छोटीशी झलक आम्ही कॅप्चर केली त्याच्यामध्ये. कॅमेऱ्याला काय झालं? तर गाईज माझी पूजा देखील झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते मी कसं काय केले आणि काय मांडलं आहे.
ही मी काढलेली रांगोळी आहे, एकदम साधे आणि सिंपल काढले, मला काही एवढं येत नाही. So and here it is. He readymade गुढी मी आणली होती काल, ती खूप छान दिसते, मी हिला अशीच ठेवणार आहे. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करत आहे. होप तुम्हाला हा व्लॉग आवडेल, सगळ्यांना खूप असं म्हणजे छान वाटेल हा व्लॉग गुढीपाडव्याचा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सो भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच. सो तोपर्यंत बाय बाय आणि स्टे कनेक्टेड.